तिरंगा हे आपल्या स्वातंत्र्य आणि अखंडतेचे प्रतीक आहे. प्रत्येक भारतीयाचे तिरंग्याशी एक भावनिक नाते आहे, जो प्रत्येक भारतीयाला देशाच्या दिशेने प्रगती करण्यासाठी प्रोत्साहित करते. हर घर तिरंगा मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केले. सर्व शासकीय कार्यालयांच्या इमारती तसेच अंगणवाड्या, शाळा, रुग्णालये या सर्व शासकीय संस्थांवर राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात येत आहे. मेहकर तालुक्यातील पेनटाकळी धरणावर हर घर तिरंगा अभियान अंतर्गत लायटिंग डेकोरेशन लेझर शोचे आयोजन 13 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्ट 24पर्यंत करण्यात येत आहे. मंगळवारी 13 ऑगस्ट रोजी पेनटाकळी प्रकल्पावरील हा लायटिंग डेकोरेशन लेझर शो पाहण्यासाठी परिसरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. हा सुंदर देखावा आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा मोह प्रत्येकाला आवरता आला नाही. यावेळी अधीक्षक अभियंता बी जी गाडे, कार्यकारी अभियंता सोळंके यांच्या निर्देशानुसार मेहकर तालुक्यातील पेनटाकळी धरणावर हर घर तिरंगा अभियान अंतर्गत लायटिंग डेकोरेशन शोचे आयोजन करण्यात आले होते. या लायटिंग डेकोरेशन लेझर शोच्या यशस्वीतेसाठी उपविभागीय अधिकारी सुभाष नवले, अभियंता आकाश शिंदे, पूर नियंत्रण कक्षाचे दिनेश अवस्थी यांनी अथक प्रयत्न घेतले.